Tuhi Re Majha Mitwaच्या आजच्या एपिसोडची सुरुवात होते अर्णवच्या बेडरूममध्ये. रात्र झालीये. Arnav बेडवर डोक्याला हात लावून बसलाय आणि बेडवर फुलांच्या पाकळ्यांनी thank you असं लिहिलेलं आहे. Ishwari तिथेच उभी आहे आणि खूप दुःखी आणि घाबरलेली दिसतेय. Ishwari हळूच बोलते, Sir, sir, sorry, sorry sir, sorry. मला ना खूप गिल्टी वाटतंय सर. माझ्यामुळे तुमची बोलतीच बंद होऊन गेली हो. Arnav बोलण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच्या घशातून आवाजच येत नाहीये. तो आपल्या घशाकडे बोट दाखवतो. Ishwari हे बघून अजूनच घाबरते आणि म्हणते, म्हणजे बघा ना, बोलताच येत नाहीये, आवाजच येत नाहीये. आता हे सगळं आहे ना सर, माझ्यामुळे झालंय. Arnav नाही अशी मान हलवतो, पण Ishwari बोलते, पण थोडं ना तुमच्यामुळेही झालंय. Arnav एकदम शॉक होऊन तिच्याकडे बघतो. Ishwari स्पष्टीकरण देते, म्हणजे अचानक अशी तब्येत कुणाची कशी काय बिघडू शकते ना? फुलांची ॲलर्जी कशी काय असू शकते कोणाला? म्हणजे आहे तुम्हाला, आता आपण तरी काय करणार? पण एवढी? Arnav हो अशी मान हलवतो. Ishwari बोलते, हां आहे, एवढी आहे, दिसताय मला सर. पण सर तुम्ही घाबरू नका हां, बिलकुल काळजी करू नका, आपण सगळे उपाय करू ना, मी आहे ना, फिकर नॉट हां. ती पुढे बोलते, मला एक सांगा, तुम्हाला ताप बीप नाहीये ना? हां बघू. असं बोलून ती अर्णवच्या कपाळाला हात लावायला जाते, पण Arnav घाबरून जोरात मागे सरकतो आणि जवळजवळ बेडवरून पडतच. Ishwari चिडून बोलते, सर हे बघा, हे असं असतं तुमचं, तुम्हाला ना काही केलेलं आवडतच नाही. अहो बघू दे ना ताप सर. तो पुन्हा मागे सरकतो. Ishwari बोलते, सर तुमच्यामुळे ना सगळा बट्ट्याबोळ होऊन गेलाय. मी साधं पहिल्यांदा thank you म्हणायला गेले तर तेही तुम्हाला कळलंच नाही. दुसऱ्यांदा म्हणायला गेले तर इलोभर गुस्सा तुमच्या नाकावरतीच असतो ना. मग मी बोलले की म्हणतात बडबड करते, बडबड करते, बडबड करते. Arnav तिला गप्प बसायला इशारे करतो. Ishwari बोलते, सर अहो शांत बसा हो, नका बोलू, नका बोलू म्हटलं ना. ती अर्णवचा फोन बघते आणि बोलते, मोबाईल तर म्यूट आहे. म्हणजे ऐका, फक्त ऐका सर, हां, शांतपणे मी काय बोलते ते ऐका. नाही नाही ऐकलं तरी चालेल, हे असे बसलात ना छान दिसतायत सर, असेच बसा हां. ती पुन्हा काळजीने बोलते, सर ओ राघव नका हो सर, राघव नका, एवढा राग तब्येतीला बरा नव्हे. बघा ना सर, मी एवढं सगळं तुम्हाला छान thank you म्हणायला गेले आणि तुमच्या त्या ॲलर्जीमुळे सगळी भाराभरती जेरो होऊन गेलीये. सर सॉरी, शांत शांत बसा. Arnav वैतागून डोक्याला हात लावतो. त्याला असं बघून ईश्वरीला हसू येतं. ती हसून बोलते, सर कॉमेडी दिसतायत सर, मी उपाय बघते. असं बोलून ती रूमच्या बाहेर जाते आणि Arnav एकटाच वैतागून पाकळ्या जातीकत बसतो. सीन बदलतो. रात्रीचं इंदोरचं शहर दिसतं. Lavanya तिच्या गाडीतून उतरते आणि फोनवर बोलते, हां जीश, यावेळी कसा काय कॉल केलात? इकडे वाड्यात Rakesh फोनवर बोलत असतो. तुला त्रास द्यायला नाही ग, तुला मदत करायला फोन केलाय. Lavanya विचारते, मदत? Rakesh बोलतो, किंवा तुझं प्रेम वाचवायला फोन केलाय असं म्हणायलाही हरकत नाही. Lavanya, Arnav कायम फक्त तुझा राहावा असं वाटतंय ना तुला? Lavanya बोलते, ऑफकोर्स, हा काय प्रश्न आहे? Rakesh बोलतो, Ishwari त्याच्या गळ्यात पडलेली बायको आहे आणि ते दोघं एकमेकांसाठी अजिबात योग्य नाहीये हे आपल्याला माहितीये, पण हे चित्र लवकरच बदलू शकतं Lavanya. अजून तरी ते फक्त जगासमोर नवरा बायको आहेत,
पण ईश्वरी आणि अर्णवमधला हा दुरावा कायमचा संपला तर तुझ्या हातात काहीच राहणार नाहीये Lavanya. Lavanya बोलते, एक मिनिट, मला जरा क्लिअरली सांगाल का काय झालंय ते? Rakesh सावधपणे बोलतो, ओके, क्लिअरलीच सांगतो. आत्ता Arnav ईश्वरीसोबत आहे रूममध्ये आणि ईश्वरीला आजची रात्र स्पेशल करायची आहे. हे ऐकून लावण्याला धक्का बसतो. ती बोलते, what? Rakesh बोलतो, याचा अर्थ कळतोय ना तुला Lavanya? Lavanya रागाने बोलते, डॅम. Rakesh बोलतो, तुझं वेल विशर म्हणून तुला हे सांगणं माझं कर्तव्य असं वाटलं म्हणून पटकन फोन केला मी. बाकी तू हुशारच आहेस. अर्णवच्या आयुष्यातून ती मुलगी कायमची निघून जावी यासाठी तुला आज आत्ताच काहीतरी करणं गरजेचं आहे Lavanya. Lavanya विचारते, but are you sure about all this? Rakesh तिला भडकावतो, अगं म्हणूनच तर तुला फोन केला ना Lavanya. आजची रात्र जाऊ दिलीस तर सगळं निसटून जाईल ना तुझ्या हातातून कायमचं. आज आत्ता तू इथे आलीस तरच वाचवू शकशील तुझं प्रेम आणि तुझा AR, आणि नाही आलीस तर? Lavanya लगेच बोलते, मी येते without wasting a second, bye. ती फोन कट करते आणि रागाने गाडीत बसते. Rakesh फोन कट करून हसतो आणि मनातल्या मनात बोलतो, इंदोरी जिलेबी फक्त आपली आहे. All rights reserved.
पुढच्या सीनमध्ये Lavanya वाड्याच्या बाहेरून आत येते. हॉलमध्ये काकी आणि Rakesh उभे आहेत. Rakesh बोलतो, Lavanya, तुला फोन केल्यापासून तुझी वाट बघतोय, किती लेट केलास? काकी बोलते, केरट नाही आले, प्रायव्हेट जेटने नाही. Lavanya चिडून बोलते, अरे लागला मला ट्रॅफिक, एवढं काय त्यात? काकी विचारते, हो ठीक आहे, बस माझ्यावर चिडचिड करून काय होणार नाहीये. मला सांग, अर्णवचा फोन लागला का? Lavanya बोलते, केला होता फोन, फोन स्विच्ड ऑफ आहे त्याचा. काकीला धक्का बसतो, काय? हो, this is so frustrating and unbelievable. हां हो, पण मग आता काय करायचं? Lavanya बोलते, let me handle it. तेवढ्यात Rakesh पुढे येतो आणि बोलतो, Lavanya, छान वाटलं तुला इथे आलेलं बघून, आणि तू इथे आलीयस याचा एकच अर्थ होतो, तुझा फोकस क्लिअर आहे आणि तुला माहितीये तुला काय मिळवायचंय. काकी विचारते, पण मग नेमकं काय करणार आहेस तू? Lavanya बोलते, उद्या इन्व्हेस्टरशी इम्पॉर्टंट मीटिंग आहे, त्याबद्दल बोलायचंय मला ARशी. आमचं बोलणं आज नाही झालं ना तर करोडोंचं नुकसान होईल. So this is just can't wait. Rakesh बोलतो, जस्ट परफेक्ट, जमलंय तुला Lavanya, आणि इतकं महत्त्वाचं काम घेऊन आलीयस म्हणजे तुला पूर्ण हक्क आहे त्याला भेटायचा आणि डिस्टर्ब करायचा. जा जा Lavanya, भेट त्याला, नाहीतर उशीर होईल ना, जा. Lavanya हो हो म्हणत रागाने जिना चढून वर जाते. इकडे Ishwari देवघराच्या ड्रॉवरमध्ये काहीतरी शोधत असते. ती स्वतःशीच बोलते, मी ना स्टीमर काढते, म्हणजे तुम्ही वाफ घ्या. वाफ घेतली ना की घसा पटकनी मोकळा होऊन जाईल. स्टीमर तर इथेच ठेवलं होतं, का सापडत नाहीये?
आ आलं. ती स्टीमर घेऊन परत अर्णवच्या रूममध्ये येते. Arnav बेडवर बसलेला असतो. Ishwari विचारते, काय बोला, बोलताही येत नाहीये, इशारे करा. Arnav स्टीमरकडे बघून हे काय असा इशारा करतो. Ishwari त्याला दाखवते, पण Arnav तो स्टीमर घेऊन त्यातलं पाणी पिण्याचा प्रयत्न करतो. Ishwari त्याला अडवते, बोलते, अहो सर काय करताय? मग Arnav मस्करी करत तिच्या हाताला गुदगुला करायला लागतो. Ishwari हसत हसत बोलते, सर नको ना, गुदगुल्या होतायत सर, सर सोडा ना सर. Arnav अचानक थांबतो आणि तिच्याकडे गंभीरपणे बघतो. Ishwari पण शांत होते. त्याच क्षणी बाहेरून Lavanya दरवाजावर थाप मारते. ए आर, ए आर, जरा दरवाजा उघड, मला बोलायचंय तुझ्याशी. आतमध्ये Ishwari घाबरते, Lavanya मॅडम यावेळी? Arnav पण शॉक होतो. Lavanya बाहेरून ओरडते, दार उघड प्लीज, मला बोलायचंय, कामाचं आहे, प्लीज प्लीज उघड. Ishwari मी बघते म्हणून दरवाजा उघडायला जाते, पण Arnav तिला थांबवतो आणि नको म्हणतो. Lavanya दरवाजा ढकलत विचारते, तुम्ही? AR कुठे आहे? मला बोलायचंय त्याच्याशी, खूप इम्पॉर्टंट डिसिजन घ्यायचंय, so I have to meet him right now. Ishwari अडखळत बोलते, एक एक मिनिटं. Arnav आतून दरवाजा धरून ठेवतो. Ishwari त्याला सर म्हणते. Ishwari लावण्याला सांगते, ते सरांना आत्ता नाही जमणार. Lavanya चिडते, पण का? सांगितलं ना अर्जंट काम आहे म्हणून, मला बोलायचंय त्याच्याशी, दरवाजा का नाही उघडतेस तू? Ishwari बोलते, अहो नाही आत्ता उघडू शकत तसा दार. Lavanya ओरडते, what do you mean by that? हां ते सर जरा. Lavanya विचारते, जरा काय? हां जरा काय? मला बघायचंय, मला बोलायचंय यारशी, उघड दरवाजा. Ishwari बोलते, एक मिनिटं. पण Lavanya ऐकत नाही. Ishwari पुन्हा सांगते, सांगितलं ना Lavanya मॅडम, अहो सरांना आत्ता नाही भेटता येणार आहे आणि बोलताही नाही येणार आहे, प्लीज डिस्टर्ब नका करू. लावण्याला खूप राग येतो. नॉनसेन्स, डिस्टर्ब म्हणजे? असं बोलून ती जोरात दरवाजा ढकलते. दरवाजा उघडतो. Arnav पटकन दरवाजामागे लपतो. Lavanya आत येते, पण रूममध्ये तिला फक्त Ishwari दिसते. तिचा चेहरा पडतो. काकी आणि Rakesh जिन्यावरून हे सगळं बघत असतात. Lavanya अपमानाने भरते आणि रागाने बोलते, Lavanya, Lavanya, डॅमेट, कोण कोण समजते कोण हे स्वतःला? ब्लडी मिडल क्लास, मला मला सारखं डिस्टर्ब करू नका म्हणून या Lavanya देशमुखला. काकी बोलते, Lavanya शांत हो. Lavanya रडवेल्या आवाजात बोलते, this is so humiliating. काकी जवळ येत विचारते, अगं Lavanya काय झालं? Rakesh मुद्दाम बोलतो, वातावरण तापलेलं दिसते. काकी विचारते, तू तू रडते काय अशी? Lavanya बोलते, ऑफिसचं अर्जंट काम होतं, पण Arnav हिला भेटायलाच तयार नाहीये. काकी तिला शांत करायचा प्रयत्न करते, मला खरं सांगू का Lavanya, प्लीज? Lavanya चिडून बोलते, मला कोणी काही सांगायला जाऊ नका आणि माझी कोणी समजूत पण काढू नका, लहान नाहीये मी. असं बोलून ती रागाने तिथून निघून जाते. Rakesh बोलतो, Lavanya, Lavanya, अरे कमाल आहे, लहान असल्यासारखं वागते आणि वर म्हणते मला समजावू नका लहान मुलीसारखं. काकी राकेशवर चिडते, तुम्ही तर एक संधी सोडू नका लावण्याला बोलायची, किती दुखावली गेलीये बिचारी अर्णवच्या भागण्यामुळे. तेवढ्यात अंजली आणि मामा तिथे येतात. अंजली बोलते, मी एक सांगू का, आपण ना आता त्या दोघांना डिस्टर्ब नको करायला, म्हणजे आपण तरी समजुतीने वागूया जरा. हो हो, बरोबर बोलतेस तू अंजली. सीन परत बेडरूममध्ये येतो. Arnav आणि Ishwari दरवाजा लावून घेतात. Arnav ईश्वरीला खुणावतो. Ishwari हळू आवाजात बोलते, चूप, का नाही सांगायचं हे सगळ्यांना? मी तुमच्यासाठी फुलं आणली, तुम्हाला शिंका ॲलर्जी झाली, ॲलर्जी झाली, घसा बसला, सगळ्यांना कळलं तर मोठा Ishu होईल, सगळे आपल्याबद्दल डाऊट घेतील. मी काहीच सांगू नको, तुम्हाला बरं वाटेल. ती त्याच्या डोळ्यात बघत बोलते, सर स्वतःला एवढी तकलीफ होतीये तरी माझा विचार करताय सर तुम्ही? Arnav तिच्याकडे बघून हसतो. Ishwari पण हसते. काय झालं हसायला? मी तुमचे इशारे, सगळे इशारे छान कळतात. कळणारच ना सर, बायको आहे मी तुमची. मी कोण आहे? बायको? Arnav नाही अशी मान हलवतो. ईश्वरीचा चेहरा पडतो. ती विचारते, मी तुम्हाला नवरा मानत नाही? Arnav काहीच बोलत नाही, फक्त तिच्याकडे बघत राहतो. Ishwari रूममधून बाहेर येते. ती स्वतःशीच बोलते, सर आधी तुमच्या घशाचं बघू आणि मग बोलू, मला विचार करू दे. सर आधी नुसका जालीम उपाय. ती रूममध्ये परत जाते. सर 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 सर, अहो थांबा ना, तुम्हाला काहीच त्रास होणार नाहीये. हां, अहो मग कशाला? नाही म्हणजे तुम्हाला याचा काही त्रास होणार नाहीये. मला सांगा, तुम्हाला हळदीवाल्या दुधाची काही ॲलर्जी वगैरे नाहीये ना? Arnav नाही म्हणतो. नाही? बढिया, मम्मी तुमच्यासाठी पटकनी जाऊन हळदीवाला दूध घेऊन येते. हां, आलेच मी. Ishwari गाणं गुणगुणत बाहेर येते. मनातून जात नाहीस तू काही, सर तुझ्यावर प्रेम नाही तरी नाही सांगणार कोणाला, फिकर नॉट. ती डायनिंग एरियामध्ये येते. तिथे मामा, काकी, अंजली, Rakesh आणि आकाश सगळेच टेबलवर बसलेले असतात. अंजली बोलत असते, खरं तर ना आपण आपल्या क्यूट कपलला हनीमूनसाठीच पाठवूया. Rakesh टोमणा मारतो, पण एवढा वेळ कुठे अर्णवला? ईश्वरीला बघून Rakesh मनातल्या मनात बोलतो, बापरे सगळेच बसलेत, पण दूध तर घ्यावंच लागेल. अंजली ईश्वरीला बघते. अगं Ishwari, काही हवंय का?
Ishwari बोलते, दूध आणि हळद तब्येतीसाठी चांगलं असतं ना, आणि इम्युनिटी वगैरे पण वाढते. इंदूरमध्ये थंडी असली की आम्ही गरम दूधच प्यायचो हळद टाकून. अंजली हसते, हो बरोबर आहे, हळद दूध प्यायलं की इम्युनिटी वाढते. मामा हसतात, इम्युनिटी? बरं. Ishwari बोलते, असं का बोलताय? मामा बोलतात, नाही नाही काही नाही, उलट मलाही आठवलं, आम्ही थंडीत दूध हळद प्यायचो, मला तर राष्ट्रीय पेयच वाटायचं त्यावेळी ते. आकाश बोलतो, डॅड कुछ भी. अरे खरंच? Ishwari बोलते, दूध. अंजली तिला हो हो जा जा म्हणते. Ishwari किचनकडे जाते. मामा Rakesh कडे बघून बोलतो, अंजली दुधात साखर विरघळते बरं, हळूहळू सगळं गोड होत चाललंय, नाही का जावाई बापू? हे ऐकून Rakesh चा चेहरा पडतो. काकी Rakesh ला गरम पाण्याचा कप देते आणि बोलते, गोड तुम्हाला झेपत नाही माहिती आहे ना, प्या. Rakesh बोलतो, अगं म्हणूनच तर गरम पाणी पितोय. काकी बोलते, मग जोरात चपू. Rakesh बोलतो, बरं. Rakesh गरम पाणी पिताना मनातल्या मनात रागाने बोलतो, त्रास होतोय मला या सगळ्याचा आणि चौपट त्रास या दोघांनाही देणार आहे मी. पुन्हा बेडरूममध्ये Ishwari Arnav ला बघून हळूच बोलते, मी तुम्हाला तुमच्यापेक्षा जास्त छान ओळखायला लागलीये. आणि बाहेर Rakesh विचार करत असतो, आता माझा हुकमाचा एक्का काढावाच लागणार आहे. एका मिनिटात Arnav आणि इंदोरी जिलेबी स्वप्नातून वास्तवात येणारे त्याचे. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असे जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.